कपाशी पिकावर पडलेल्या गुलाबी बोंडअळीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं. हे नुकसान टाळण्यासाठी केंद्रीय कापूस अनुसंधान संस्थेच्या 6 शास्त्रज्ञांनी एक संशोधन केलंय. यातून एआयद्वारे पिकांवर कोणता रोग पडलाय हे क्षणात समजणार आहे. एआय स्मार्ट ट्रॅप असं या तंत्रज्ञानाचं नाव आहे.
नमस्कार, मी डॉक्टर बाबासाहेब फंड, वरिष्ठ शास्त्रज्ञ, कृषी कीटकशास्त्र, केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर इथून बोलतोय. हे जे आपल्यासमोर दिसणारं हे जे उपकरण आहे हे आहे AI based smart trap, गुलाबी बोंडअळीच्या पतंगांचं निरीक्षण नोंदवण्याकरता. हे आमच्या CICRचं रिजनल सेंटर आहे कोइंबतूरला, तेथील डॉक्टर के रमेश हे प्रधान वैज्ञानिक आहे कीटकशास्त्राचे, त्यांच्या नेतृत्वात हे विकसित झालेलं आहे. आणि हे सरांनी सांगितल्याप्रमाणे पंजाबमध्ये त्याचं टेस्टिंग पण झालेलं आहे. तर याच्यामध्ये याच्या वेगवेगळे जे कंपोनंट आहेत त्याबद्दल माहिती मी सांगतो. मुख्यतः हा जो आपल्याला दिसतोय हा आहे ट्रॅप आहे. या ट्रॅपमध्ये इथं खाली स्टिकी लायनर आणि गुलाबी बोंडअळीच्या मादी पतंगाचा जो गंध आहे, कामगंध, तो गुलाबी रंगाचं त्या ठिकाणी सेप्टा त्या ठिकाणी लावलेला आहे, ज्यामुळे इथं आकृष्ट झालेले नर पतंग गुलाबी बोंडअळीचे त्यामध्ये येतात आणि याला स्टिकी लायनर म्हणजे ग्लू असल्यामुळे इथे ते येऊन चिपकतात, उडून जाऊ शकत नाही. इथे हा कॅमेरा फिट केलेला आहे, जो कॅमेरा AI based camera आहे. त्याच्यामुळे योलो नावाचा जो अल्गोरिदम असतो, you look only once, असा हा ओपन सोर्स अल्गोरिदम आहे, ज्याच्या माध्यमातून इथे येणाऱ्या प्रत्येक किडीचा जो फोटो काढला जातो, पतंगाचा फोटो काढला जातो. तो फोटो काढल्यानंतर वेगवेगळ्या अँगलने आपण त्याला ट्रेन केलेलं असल्यामुळे तो क्लासिफिकेशन आणि आयडेंटिफिकेशन म्हणजे त्याचं ओळख पटवली जाते की ही गुलाबी बोंडअळीचाच पतंग आहे का, आणि त्यानंतर ॲटोमॅटिकली AI software त्याला कॅल्क्युलेट म्हणजे काउंट करतो, म्हणजे संख्या मोजली जाते आणि तो मोजलेला काउंट जो आहे तो वेब सर्व्हरला किंवा आपल्याला रजिस्टर केलेल्या शेतकऱ्यांच्या मोबाईलवर ॲपद्वारे ती माहिती जाते नोंदणीकृत शेतकऱ्यांना. आणि सरांनी मगाशी तुम्हाला जे सांगितलं की 7 ते 8 पतंग एका दिवसामध्ये असं सलग 2-3 दिवस जर संख्या या ठिकाणी येत राहिली तर आपण त्याला समजतो किडीनं आर्थिक नुकसान पातळी गाठलेली आहे आणि त्यानंतरच आपल्याला फवारणीचा निर्णय घ्यायचा असतो. म्हणजे हे जे उपकरण आहे हे निगराणी करणं, पण संख्येवर आपण त्याला मॉनिटरिंग किंवा हालचालीवर नियंत्रण ठेवणं आणि त्या आधारे फवारणीचा निर्णय घेणं यासाठी उपयुक्त असं हे साधन आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा अतिरिक्त फवारणीचा खर्च त्यामुळे टळू शकतो आणि कमीत कमी खर्चामध्ये योग्य वेळेत फवारणी केल्यामुळे प्रभावी नियंत्रण पण आपल्याला किडीमुळे मिळू शकतं.
एआय स्मार्ट ट्रॅपच्या मदतीनं बोंडअळीचा प्रादुर्भाव हा सुरू झाल्यानंतर लगेचच शेतकऱ्यांना अलर्ट मिळेल. त्यानंतर शेतकरी बोंडअळीवर प्रभावी फवारणी करून अगदी सुरुवातीच्या टप्प्यातच बोंडअळीच्या समस्येवर नियंत्रण मिळवू शकेल.
तिथे आहे, काय सांगाल?
नमस्कार. विदर्भामध्ये कापसाची लागवड खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. जवळपास 17 ते 18 लाख हेक्टरवर विदर्भामध्ये कापूस लावला जातो. आपला यवतमाळ एक जिल्हा एवढा म्हणजे मोठ्या प्रमाणात लावलं जातं की जवळपास 4.5 ते 5 लाख हेक्टर एरिया आपल्या एका जिल्ह्यामध्ये आहे. तर आणि एकंदर महाराष्ट्रामध्ये 40 ते 42 लाख हेक्टरवर कापूस लागवड केली जाते. मागच्या 7 ते 8 वर्षापासनं 2017-18पासनं गुलाबी बोंडअळी हा एक कळीचा मुद्दा झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या प्रादुर्भावामुळे कापसाचं उत्पादन सतत घटत आहे. त्याच्यावर एक उपाय म्हणून ह्या संस्थेनं 2018पासून गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनाकरता काही उपाय शोधले, त्यांच्या स्ट्रॅटेजीज शेतकऱ्यांना दिल्या आणि पूर्ण 8ही राज्यामध्ये आणि आता 11 राज्यामध्ये आम्ही त्या स्ट्रॅटेजीज स्टेट गव्हर्नमेंट आणि युनिव्हर्सिटीज सगळ्या जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांना आम्ही प्रसारित आणि प्रसारित करत असतो. नवीन हे जे संशोधन याबद्दल जे आपण विचारत आहात याच्याबद्दल सांगायचं म्हणजे हे AI based smart trap आहे. याचा उपयोग गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव जेव्हा शेतामध्ये होतो त्याचं रिअल टाईमवर आपल्याला मॉनिटरिंग करता येतं. हे एक मॉनिटरिंग टूल म्हणून विकसित करण्यात आलेलं आहे. याचा उपयोग असा की जेव्हा आपल्याला कापसामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव सुरू होतो तेव्हा ह्या ट्रॅपद्वारे आपल्याला त्या शेतामध्ये किती पतंगाचा प्रादुर्भाव आहे हे आपल्याला कळू शकतं. जर 3 दिवसामध्ये जर 7 ते 8 ट्रॅप म्हणजे जे पतंग आहेत हे जर ट्रॅप झाले 3 दिवस कन्सेक्युटिव्हली तर आपण शेतकऱ्यांना ॲडवाईस करतो की त्यांनी इन्सेक्टिसाईडचा वापर करून याचं व्यवस्थापन करावं. जर थ्रेशोल्ड लेवल किंवा जी आर्थिक नुकसानीची पातळी आहे त्याच्यावर म्हणजे 7 ते 8 ट्रॅप म्हणजे पतंग प्रत्येक दिवशी 3 कन्सेक्युटिव्ह दिवसाला जर नसतील तर तिथे आपल्याला फवारणीची गरज राहणार नाही. तर याच्यामुळे हे होतं आहे की आपलं जे व्यवस्थापन आहे, जर गरज असली तेव्हाच आपण फवारणी करू, जर गरज नसेल तर फवारणी करण्याची गरज नाही. ह्याच्यामुळे आपलं जे इन्सेक्टिसाईडचा वापर आहे तो कमी होईल. आपलं जे लेबर कास्ट आहे, जे लागत आहे शेतकऱ्यांना कापूस कल्टिवेशनचं ते लागत कमी होईल आणि याच्यामुळे चांगल्या व्यवस्थापनामुळे उत्पन्न पण वाढण्यास मदत होते. पंजाबमध्ये आम्ही 3 जिल्ह्यात 18 ठिकाणी आमचे या ट्रॅपचे डेमॉन्स्ट्रेशन्स घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही बघितलं की 38% जो आपला इन्सेक्टिसाईडचा जो वापर आहे तो कमी करण्यात आला आहे आणि 18 ते 20% आपल्याला त्याचं जे उत्पादन आहे वाढण्यास मदत झाली. तर एकंदर आणि इन्सेक्टिसाईडचा वापर कमी झाल्यामुळे आपल्या वातावरणाच्या दृष्टीनं पण हे एक चांगली गोष्ट आहे. जितका आपण इन्सेक्टिसाईडचा वापर कमी करू तेवढं आपलं हेल्दी आणि लेबर करतात पण लेबर खर्च आणि याच्याकरता पण फार छान राहील आणि आपल्याला एकंदर खर्च कमी करता येईल.
हे जर संशोधन आहे आज कापसापुरतं मर्यादित आहे, पण पुढे भविष्यात इतरही पिकांसाठी हे उपयुक्त ठरेल.
हे जे AI based smart trap आहे फक्त जे गुलाबी बोंडअळीचे पतंग आहेत त्यांनाच ओळखतं. हे दुसरे कोणतेही किडे किंवा जे पतंग आहेत ते ओळखणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला दुसरी स्ट्रॅटेजी म्हणजे दुसरं एक म्हणजे ट्रॅप डेव्हलप करावं लागेल की ते बाकीची किडी पण त्याला ओळखू शकेल. तसं ते मल्टी स्पेसीज आयडेंटिफिकेशन ट्रॅप आपल्याला डेव्हलप करावं लागेल. पण ही जी ट्रॅप आहे स्पेसिफिकली फक्त गुलाबी बोंडअळीच ओळखू शकतं आणि हे मॉनिटरिंग करता प्रत्येक राज्यामध्ये आपण याला वापरू शकतो. जिथे जिथे आपण कापसाची लागवड करतो तिथे याचा निश्चितच चांगला वापर होऊ शकेल.
साधारणतः हे यंत्र जे आहे ते किती गावांसाठी किती यंत्र लागेल आहे आणि यामुळे शेतकरी देखील चिंतेतून मुक्त होईल, काय सांगाल एकंदरीत? खर्च किती आहे आणि किती एकर शेतीसाठी उपयुक्त आहे?
आता हे जे ट्रॅप आम्ही डेव्हलप केलेलं आहे हे आमच्या लेवलवर ट्रॅप डेव्हलप केलेलं आहे. आम्ही कोणत्या इंडस्ट्रीला हँडओव्हर केलेलं नाही. त्याच्यामुळे याची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट थोडीशी जास्त आहे. जवळपास आम्हाला काही म्हणजे मोजक्या आपण जर ट्रॅप डेव्हलप केल्या बनवल्या तर 42,000चा जवळपास आम्हाला खर्च आला आहे. परंतु हेच आपण जर कोणत्या इंडस्ट्रीला मॅन्युफॅक्चरिंगला आपण देऊ शकलो आणि कमर्शियलाइज ही ट्रॅप होऊ शकली तर त्याचा जो उत्पादन खर्च आहे तो निश्चितच कमी होईल आणि आपण जास्त शेतकऱ्यापर्यंत जास्त एरियापर्यंत याचा उपयोग करू शकू. एका गावामध्ये सहजा म्हणजे 4 ट्रॅप आपण जर लावले आहे जिथे कापसाची लागवड जास्त आहे असे एरियाज ओळखून, तर आपल्याला त्या गावाच्या पूर्ण एरियाचं मॉनिटरिंग आपल्याला करता येईल आणि आपण शेतकऱ्यांना याचा जो प्रादुर्भाव आहे गुलाबी बोंडअळीचा आपण निश्चितच त्यांना माहिती होईल आणि वेळेनुसार त्यांना आवश्यकतेनुसार ते आपली फवारणी करून त्याचं गुलाबी बोंडअळीचं चांगलं व्यवस्थापन करू शकतील.
केंद्रीय कापूस अनुसंधान संस्थेच्या शास्त्रज्ञांनी प्रायोगिक तत्वावर AI smart trap तंत्रज्ञान विकसित केलंय. एक युनिट तयार करण्यास सध्या 42,000 रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या ट्रॅपमध्ये सोलर पॅनल, बॅटरी, कॅमेरा असल्यानं खर्च अधिक आहे. भविष्यात एखाद्या कंपनीसोबत भागीदारी किंवा टायअप केल्यास बहुसंख्य यंत्र तयार करता येतील. त्यात निर्मिती मूल्य कमी होईल आणि शेतकऱ्यांना देखील हे ट्रॅप परवडतील. त्यामुळे AI smart trap तंत्रज्ञान नक्कीच शेतकऱ्यांसाठी वरदान ठरेल. ब्युरो रिपोर्टसह धनंजय टिपले, ETV Bharat, Nagpur.